नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रधानमंत्री पोषणशक्ती निर्माण योजना या डिपार्टमेंटमध्ये काही जागा निघालेल्या आहेत, त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूया. त्याचप्रमाणे सदर फॉर्म ऑफलाईन आहे की ऑनलाईन आहे याची डिटेलसुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्या व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर का तुम्ही आमच्यावर नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्याला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. सो मित्रांनो, हे PDF दिलेले आहे आणि ही PDF आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तिथून जाऊन तुम्ही क्लिक केल्यावर टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर ह्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होतील. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहताय की थोडक्यात आपण PDF वाचण्याचे प्रयत्न करू. या ठिकाणी शिक्षण विभाग प्राथमिक प्रधान पोषण शक्ती निर्माण योजना कोल्हापूर अंतर्गत डाटा एंट्री ऑपरेटर करिता खालीलप्रमाणे कंत्राटी पदे भरायची आहेत. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी पदाचे नाव आहे डाटा एंट्री ऑपरेटर. पदाचे नाव डाटा एंट्री ऑपरेटर असून या ठिकाणी तुम्हाला क्वालिफिकेशन वगैरे काय आहे या ठिकाणी पाहूया. त्याचप्रमाणे याची परीक्षा होणार आहे 10/1/2015ला याची एक्झाम होणार आहे. एकूण पदसंख्या मित्रांनो 2 या पदासाठी डाटा एंट्री या पदाच्या जागा निघालेल्या आहेत. त्याचप्रमाणे याला वेतन आहे प्रति महिना 25,000 रुपये. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पगार असून जर का तुम्ही यामध्ये इंटरेस्टेड असाल तर अवश्य पदासाठी अप्लाय करायचा आहे. कारण की मित्रांनो, जनरली आता गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरच जागा काढत आहे. सो मित्रांनो, जर का तुमचा कामाचा तपशील वगैरे चांगला असेल तर तो कॉन्ट्रॅक्ट 12 महिन्याच्या 11 महिन्याच्या 11 महिने या ठिकाणी वाढवू शकतो. त्यानंतर या ठिकाणी पात्रता मागितलेली आहे की हा भारताचा नागरिक असावा. त्याचप्रमाणे 12वी पास असणे आवश्यक आहे किमान 50% गुणासह. त्याचप्रमाणे सोबत टायपिंग पाहिजे तुम्हाला 40, इंग्रजी 40 पाहिजे, त्याचप्रमाणे मराठी 30, म्हणजे इंग्लिश 40 आणि मराठी 30 हे टायपिंग असणे आवश्यक आहे सोबत तुम्हाला, आणि MS CIT असणे आवश्यक आहे. सोबतच 1 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. म्हणजे 12वी 60% गुण पाहिजे, त्याचप्रमाणे इंग्रजी 40, मराठी 30, MS CIT आणि 1 वर्षाचा अनुभव असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता डाटा एंट्री या पदासाठी. त्यानंतर याला वयाची मर्यादा आहे 38पर्यंत आहे आणि मागासवर्गीयांसाठी 43पर्यंत या ठिकाणी सूट आहे. म्हणजे 5 वर्ष या ठिकाणी तुम्हाला शिथिल दिलेली आहे. 18 वर्षापर्यंत या ठिकाणी उमेदवार अप्लाय करू शकतो. सो मित्रांनो, अशा प्रकारे ही PDF दिलेली असून जर का तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी दिलेलं आहे की अर्ज करण्याची पद्धत. अर्ज करण्याची पद्धत ही सदर ऑफलाईन असून ऑफलाईन या ठिकाणी तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे दिलेल्या पत्त्यावर.
म्हणजे मित्रांनो, तुम्हाला डायरेक्ट फॉर्म काढून तो हाताने भरून डॉक्युमेंट अटॅच करून तुम्हाला सदर दिलेल्या पत्त्यावर डायरेक्ट सक्षम तुम्हाला फॉर्म न्यायचा आहे. त्यानंतर याला फॉर्म नेण्याचा कालावधी आहे 12/12/2024 ते 16/12/2024 दरम्यान तुम्हाला या ठिकाणी पत्त्यावर बाय हँड ॲप्लिकेशन अर्ज करायचा आहे. त्याचप्रमाणे फॉर्म आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, ह्या गोष्टी तुम्हाला उपलब्ध होतील. त्यानंतर याला खुल्या वर्गासाठी फी आहे 200 रुपये, 400 रुपये फी आहे आणि मागासवर्गीयांसाठी 200 रुपये. जर का तुम्ही ओपनमध्ये फॉर्म भरत असाल तर तुम्हाला 400 रुपये आणि कास्टमध्ये असाल तर 200 रुपये या ठिकाणी तुम्हाला फी पेड करायची आहे. ते सुद्धा त्या त्या ठिकाणी तुम्हाला कॅशमध्ये द्यायची आहे. म्हणजे सॉरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला DD जो आहे 200 किंवा 400 रुपयाचा, तो तुम्हाला अधिकृत बँकेचा DD काढायचा आहे. या कोल्हापूरच्या नावाने जो पत्ता दिलेला आहे तो DD तुम्हाला डॉक्युमेंटसोबत जोडायचा आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे ही PDF दिलेली असून जर का PDFमध्ये काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला या ठिकाणी अवश्य देण्यात येणार आहे. आणि तुम्हाला PDF वाचूनच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे, कारण की तुम्हाला याची पेपर होणार आहे. पेपरसाठी या ठिकाणी दिलेलं आहे की मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान अशा प्रकारे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी दिलेला आहे की फॉर्म, हा फॉर्म तुम्हाला काढून तुम्हाला हाताने या ठिकाणी फोटो वगैरे चिपकायचा आहे आणि जो सदर जी माहिती आहे या ठिकाणी भरायची आहे आणि हा भरून तुम्हाला बाय हँड दिलेल्या पत्त्यावर अप्लाय करायचा आहे किंवा बाय हँड पोस्टाने द्यायचा आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे ही माहिती असून जर का या व्हिडिओमध्ये काही समजलं असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला 24 तासाच्या आतमध्ये देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.